मला आहे ना फुलं आहे ना खूपच जास्त आवडतात. खूप छान छान असे रंगीबिरंगी फुलं आणि त्यातल्या त्यात जर ते फुलं सुगंधी असले ना तर मला फार आनंद होतो. ते तुम्ही तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. आणि जेव्हा आम्ही लहान होतो ना तर तेव्हा काय करायचो आम्ही, कारखाना या ठिकाणी राहत होतो आणि नानकुर्दा इथं आई आबा राहत होते. मी अक्काजवळ शिकत होते तेव्हा. आणि मी आणि माझी बहीण आम्ही काय करायचो, देवासाठी ना मोठी माळा बनवायचो आम्ही मंदिरात देण्यासाठी. आणि चांदणीचे फुलं यायचे ना तर ते फुलं आम्ही दोघंजणी आधी तोडून आणायचो खूप सारे आणि त्याच्यानंतर दोघंजण मिळून मस्त एवढी मोठी माळा बनवायचो. आणि मग जेव्हा केव्हा आबा यायचे ना, मग आबा म्हणजे आबांचं रोजचं येणं राहायचं, तर मग आबांजवळ ती माळा द्यायचो आणि आबा मंदिरात द्यायचे. म्हणजे आम्हाला लहानपणापासूनच दोघं बहिणींना आवड आहे फुलं तोडण्याची आणि देवासाठी माळा वगैरे बनवण्याची. तर मस्त अशी देवपूजा आपली झालेली आहे. ही आहे श्रीमद भगवद्गीता. आणि जे श्लोक आपले संस्कृतमध्ये असतात ना तर इथं डायरेक्ट आपल्याला मराठीमध्ये श्लोक आहेत. आणि आजपासून मी विचार करते की म्हटलं तुमच्यासोबत मी शेअर करावं असं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अध्याय पहिला. धृतराष्ट्र म्हणाला, संजया, पुण्योत्पादक कर्मभूमीवर युद्धाकरता एकत्र झालेल्या माझ्या व पांडूच्या पुत्रांनी काय केले? संजय म्हणाला, तेव्हा पांडवांच्या चक्रव्यूह रचना क्रमाने उभ्या असलेल्या सैन्याला पाहून राजा दुर्योधन द्रोणाचार्याजवळ जाऊन म्हणाला, आचार्य, आपला बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र याने व्यूह रचून उभी केलेली ही विशाल पांडव सेना पहा. या सैन्यात भीमार्जुनासारखे मोठे मोठे शूरवीर धनुर्धर महारथी आहेत, जसे की युयुधान, विराट, द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान, बलशाली पराक्रमी काशीराज, पुरुजित, कुंतीभोज व नरश्रेष्ठ शैब्य हे आणखी महारथी आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती की गीतेचं एक पण श्लोक आपल्या कानावर जर रोज पडत असेल तर त्याचं किती महत्त्व आहे असं. आणि मेन म्हणजे ही गीता आहे ना मराठीत आहे, तर सगळ्यांना ती सहजासहजी समजेल. संस्कृतमधले गीतेचं आपल्याला कसं असतं की काही गोष्टी समजत नाही. ही मस्त छान अशी छोटीशी मराठीमधली गीता आहे आणि माझ्या गुरुबाबांनी ती बनवलेली. आशा करते तुम्हाला हा थोडासा नवीन काय जे मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते ते तुम्हाला आवडेल, कारण गीता ही सगळ्यांच्याच कानावर पडली पाहिजे, आपल्या मुलांच्या किंवा आपल्या सगळ्यांच्याच. तर त्याच्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न. म्हणजे म मी ना आज असंच मी वाचायला घेतलं तर गीतेचं म्हणजे मी करत असते पारायण वगैरे, तर त्यावेळेला मग मला असं मनात आलं, म्हटलं चला आपण सगळ्यांसोबत पण शेअर करूया, कारण काही चांगल्या गोष्टी मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते, तर त्यासाठी. तर बघू एक दोन अध्याय मी वाचते तोपर्यंत तुमचा काय रिस्पॉन्स येतो ते. तुम्हाला सगळ्यांना नाही आवडणार तर मग मी बंद करून देईल, पण तुम्ही मला तशी कमेंट करा की मी ते चालू ठेवू की काय असं. ठीक आहे, चला मग आता छान अशी देवपूजा माझी झालेली आहे आणि आता पुढच्या रुटीनला सुरुवात करूया. तर मुलं गेलेले होते स्कूलला, त्यांचा टिफिन वगैरे सगळं आटोपलेलं होतं आणि आज आपण गीतेचे पाच अध्याय सॉरी <laughs> पाच श्लोक घेतलेले आहेत. पुढचे श्लोक आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये घेऊया. हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत आहे, फक्त यांना थोडं बरं नाही आहे आणि आज पुन्हा जायचं आहे आम्हाला त्यांना सलाईन लावण्यासाठी. आणि आता मस्त छानपैकी चहा ठेवला आहे मी इकडं आणि ते नाही म्हणताय चहा घ्यायचं, मी आज चहा काही घेणार नाही म्हणे. मग म्हटलं ठीक आहे तुम्हाला फ्रूट्स वगैरे देते, नाहीतर मग दुसरं काही बनवून देते म्हटलं सकाळी सकाळी. तर चला मग व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहत राहा. ठीक आहे, आज मला ही कारल्यांची भाजी करून घ्यायची. इकडे तुमचे दादा पण बसलेत. हॅलो. तर आता मस्त कारले कापून घेतले मी आणि त्यांना आहे ना मीठ लावून घेतले मस्त असं चोळून आणि पंधरा वीस मिनिट तसंच राहू देईल, तर अजिबात कारले कडू लागत नाही मग. तर आता इकडं मी मस्त गुळाचा शिरा बनवून घेणार आहे गावरानी तुपाचा, थोडासा काजू बदाम वगैरे असं टाकून, कारण की ना साखरेचा जर बनवला तर तो मला वाटतं काही हेल्दी बनत नाही असं वाटतं मला, म्हणून मग मी जास्त करून गुळाचाच बनवते. तुपातला पण मी गुळाचा बनवत असते. आता मस्त छान इकडं भाजून घेतलं सगळं पीठ आणि त्याच्यात गरम पाणी टाकून दिलं. आणि जर आपल्याकडे खडा गूळ असेल तर मग आपण पाण्याचं आधीच करून घ्यायचं, पण माझ्याकडे ना पावडर आहे गुळाची, तर मग त्याच्यामुळे मग मी वरतून पण टाकलं तर ते काही हरकत नाही, म्हणून मग मी फक्त पाणी गरम केलं. आणि आता इकडं मम्मी पप्पांसाठी दुसरा चहा ठेवला होता, तर मग मी वरती देऊन येते आता आणि थोडासा घोटभर मी सुद्धा घेणार आहे.
बरी वांगालेत का?
हां कशा दिले?
साठ रुपये किलो दे.
तर आता आमच्याकडे मस्त दारावर विकायला आले होते भरीतचे वांगे, पोकळा, कोथिंबीर वगैरे सगळा भाजीपाला मी घेतला मस्तपैकी. चांगला आले वांगे नाही का आता?
वांगाने तर असा येत नाही बटा मग झाडा आडे येत.
दोन कमी आहे रे बेटा, ते काल ते पाणी नाही ना, तिथलं पाणी होतं सकाळून काल जावडे.
आता तर वाढून गेली
हा नाही तर एवढी आहे तरी तर कशी
मग
रोज रोज बी कंटाळा गारा पाणी केला ना.
भेंडीचं एक दिवसाआड. चला मग.
आणि आता आली होती मी घरात, तर कारल्याची भाजी टाकून झालेली होती. रेसिपी काही आज तुमच्यासोबत मी शेअर करत नाही. आणि आता पोळ्या करून घेणार आहे. आणि तो क तवा जो आपण घातला, सॉरी तवा जो घासला ना आपण काल, तर त्याच्यावर दशम्या झाल्या ना, दशमींना भरपूर तेल लावावं लागतं, तर पा कसा लाल झाला आहे तो. तर आज पुन्हा मी त्याला घासून घेणार आहे, पांढरी जी विटकर असते त्याच्याने.
हा, ते जायचं सर फरक पहिल्यापेक्षा थोडंफार.
सल सलाईन द्यायला हे काय घेतलं पोकळा?
पप्पा विचारत होते, पण ते म्हणे म्हाताऱ्या माणसाला कुठं इतक्या वेळ दवाखान्यात थांबवा.
हा
पप्पा म्हणे मी येऊ का, पण मग म्हाताऱ्या माणसाला कुठं घेऊन जाऊ मग एवढा वेळ दवाखान्यात.
हा ना, ते घेऊन जाणार होते.
त्यांना विचारलं, म्हटलं
ताई नाही म्हणते, पप्पांबरोबर कोणालाच नको पाठवू म्हणे. कारण नाही, पप्पाचं काही खरं नाही म्हणे.
नाही, आणि तिथं थांबावं बी लागेल ना मग गणपती स्वयंपाक होतो तरी.
तेच ना.
मग ते म्हणे तुझी
त्यांचं ते मशीनचं ठोकताक चालू आहे.
तर आता आम्हाला जायचं होतं दवाखान्यात आणि माझे सासरे पण म्हणत होते की मी जातो असं, पण मग काव्याचे पप्पा म्हटले की म्हाताऱ्या माणसाला एवढा वेळ तिथं कुठं बसून ठेवू बुवा, मग तूच चल म्हणे, पप्पांना काही नको येऊ देऊ, असं चालू होती आमची चर्चा.
पप्पांचं त्या प्लास्टिकच्या डब्यातलं रांगोळी काढून ठेवलेलं ना, डबा गोडा घेऊन जावा लागेल. कारण काय डबा नाही आणून मसाल्या डब्याला.
घेऊन जा ना, फक्त शोधावं लागणार आहे तो, शोधावं लागणार आहे फक्त, कारण तुम्हाला तर सापडून नाही राहिला तो कधीच.
हा?
शोधावं लागेल तो.
कारलं केलं का?
हा
हा, ठेचा होता ना रात्री तो रेशमी ठेचा आहे.
हा इथे हा तिथंच आहे.
आता ते काय माहिती सहा महिने लावता का किती महिने लावता, पण माझ्या वडिलांकडे यायची, तिचे आई वडील जाऊ द्यायचे म्हणजे.
हो का, मैत्रीण का तुमची?
हम्म. हा, तिचा बाप वारलाय. तीनशे एकर जमीन आहे त्या माणसाची, खूप श्रीमंत होता.
मग जाऊन आले असते ना दारावर.
तर पप्पा म्हणे ते घर बदलून टाकलंय म्हणे. पप्पा नेहमी व्हॉलीबॉल खेळायला जायचे ना.
फोन नंबर नाही का मग तुमच्याकडे?
माहित नाही ना.
तर आता वाजले होते साधारण अकरा साडे अकरा झाले असतील आणि माझं सगळं आवरून झालं होतं, स्वयंपाक पाणी किचन वगैरे भांडे वगैरे सगळे क्लीन झाले आणि आता आम्ही निघत होतो.
तर आता जायचं होतं आम्हाला दवाखान्यात, पण त्याच्या आधी म्हटलं त्यांच्यासाठी सरबत बनवून घेते आणि त्याच्याने कसं थोडीशी एनर्जी पण राहते जरा वेळ, आणि त्याच्यामुळे म्हटलं आता सरबत झालं की निघणारच आहेत आम्ही. लहानपणी एकदा केशवच्या पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या, त्यावेळेला पण मी एक म्हणजे यूज केला होता फॉर्म्युला, जसं की दोन दोन तासामध्ये काही पण खायला द्यायचं थोड्या थोड्या वेळानंतर, मग आहे ना बरोबर आपण म्हणजे पेशंट आहे ना लवकर रिकवर होतं त्यामुळे. तर आता निघते जा जाण्यासाठी दवाखान्यात. तर पांघरून घेतलं, पाण्याची बॉटल, वॉलेट, रिपोर्ट, गोळ्या, औषधी असं सगळं घेतलं आणि आता निघालो आम्ही. आणि दवाखान्यात गेल्या गेल्या कोण आलं आहे पा भेटायला त्यांना, हे त्यांचे बाबा आहेत, म्हणजे माझ्या सासूबाईंचे वडील, माझे आजल सासरे आहेत आणि ते पा त्यांना भेटण्यासाठी आले होते दवाखान्यात. तर त्यांना खूप भारी वाटत होतं, पण ते म्हणत पण होते सोबत की एवढं म्हणजे थकलेले बॉ म्हातारा माणूस की कशासाठी आले बॉ एवढ्या लांब असं म्हणून असं म्हणत होते. पण तरी ते बाबा आले डायरेक्ट, आम्ही गेलो आणि सलाईन लावली तोपर्यंत बाबा डायरेक्ट आले. मग काही नाही, थोडा वेळ बसले आणि भेटले, त्याच्यानंतर मग ते निघाले. तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही ते मला नक्की कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट बघत असते आणि असाच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. भेटूया अजून पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.